काही वर्षांपूर्वी म्हणजे करोनाच्याही आधी एका अशाच दुष्ट व्याधीने अवघ्या जगाला पछाडलं होतं. HIV AIDS. AIDS या रोगाची लागण झालेल्या अभाग्याला मृत्यूदंड जणू अटळच होता. जनतेला सजग करण्यासाठी मग वर्ल्ड बँकेने काही कल्पक उपक्रम असे योजले. एक छानसं सत्र सुरू केलं सिनेमांचं, माहितीपटांचं. आणि या सत्राखाली, या योजनेखाली मला त्यांचं आमंत्रण आलं आणि मग वर्ल्ड बँकेसाठी या दुष्ट रोगावर मी 3 लघुपट, माहितीपट बनवले. सुई, हॉर्न पुकारे आणि गुलाबी.
कथा सईची भाग 25वा, रविवार दिनांक 31 मार्च सकाळी 9 वाजता. पुनःप्रक्षेपण रविवारी रात्री 10 वाजता आणि बुधवार दिनांक 3 एप्रिल दुपारी 1:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.